पालिकेमार्फत तिकडे रेस्क्यू सध्या सुरूच आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी 10 ते 12 वर्ष जुनी असलेल्या इमारत ज्या बिल्डरने बांधलेली आहे त्या बिल्डरवर आता गुन्हा दाखल केला आणि पोलिसांमार्फत त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. तर 10 ते 12 वर्ष जुनी बिल्डिंग जर तुम्ही आत्ता त्याच्यावर गुन्हा दाखल करू शकता आणि कारवाई करायला लावू शकता, तर मी मागील 13 तारखेपासून तुमच्या कार्यालयासमोर आंदोलन करत आहे की पेल्हारमध्ये होत असलेल्या मोठमोठे गोडाऊन जे सर्व बेकायदेशीर आहेत, त्यांना कुठल्याच प्रकारची परवानगी घेतलेली नाही आहे, तर ह्या सर्व अनधिकृत बांधकामावर तुम्ही कारवाई का करत नाही आहेत? का या अनधिकृत बांधकामांना तुम्ही एवढं का संरक्षण देत आहेत? का तुम्ही पैसे खाल्ले आहेत का या अनधिकृत बांधकामाच्या मागून? दीपक सावंत, निलेश म्हात्रे, प्रशांत जाधव आणि विजय शिंदे या चारही अधिकाऱ्यांना मी वारंवार तक्रारी करत होतो आणि वारंवार कळवत होतो, पण तरीसुद्धा यांच्याकडून कुठल्याच प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. आज जर ही बिल्डिंग कोसळली आणि 7 ते 8 जण जे ते मृत्यू झालेले आहेत, त्यानंतर तुम्हाला जाग आली, तर पेल्हारमध्ये सुद्धा तुम्ही ती वाट बघत आहेत का? का त्या गोडाऊनखाली कामगारांचा पडून मृत्यू व्हावा, या सर्व अशा प्रकारची घटना घडावी याची तुम्ही वाट बघत आहेत का? मी मागील 13 तारखेपासून तुमच्या कार्यालयासमोर आंदोलन करत आहे की त्या सर्व अनधिकृत बांधकामावर कारवाई करा, पण तुमच्याकडनं कारवाई करण्यात येत नाहीत. आता आयुक्त असे म्हणतात की आम्ही अशा बेकायदेशीर जे सर्व इमारतीवर कारवाई करणार. मग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी वारंवार तक्रारी करतो आहे आणि 13 तारखेपासून मी तुमच्या कार्यालयासमोर आंदोलन करत आहे, तर तुम्ही कारवाई का केली नाही? असो, पण तुम्ही जर कारवाई केली नाही तरीसुद्धा मी तिकडे आंदोलन करणारच आहे माझे. जोपर्यंत तुम्ही तिकडे पेल्हारमधल्या गोडाऊनवर जेवढे Michael compound, Pelhar, Jabarpada, Richard compound, Umar compound या सर्व ठिकाणच्या सध्या स्थितीमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामावर जोपर्यंत तुम्ही कारवाई करत नाही तोपर्यंत मी माझे आंदोलन माघार घेणार नाही. मी आंदोलन माझे सुरूच ठेवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.